नमस्कार तमाम शेतकरी बांधवांना मी ह्या व्हिडिओद्वारे नम्र विनंती करतो की 3 तारखेला आपण पाण्यासाठी घोड शाखा कालवा असेल, मीना शाखा कालवा असेल याच्यासाठी आंदोलन केलं. परंतु त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी या तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी एक पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की 5 तारखेला कालवा सल्लागार समितीची मीटिंग ही नगरला होणार आहे. आणि काल अहिल्यानगरला जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये या कालव्याला पाणी सोडण्याबाबतचा कुठलाही निर्णय झाला नाही. लोकप्रतिनिधी तिथं हजर होते, त्यांना देखील माहिती का चर्चा अशी झाली की कुकडी प्रकल्पामध्ये जे पाण्याचं रोटेशन करायचं आहे त्याच्या संदर्भामध्ये पिण्याच्या पाण्याकरता आपण जिल्हाधिकाऱ्यांकडून सगळे अहवाल मागू आणि त्याच्यानंतर फेरनियोजन करू. परंतु ही गोष्ट कळल्यानंतर तात्काळ अधिकाऱ्यांशी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता असतील, त्याप्रमाणे मुख्य अभियंता सन्माननीय धुमाळ साहेब असतील, यांच्याशी मी फोनवर बोलून सांगितलं की आम्हाला कुठल्याही परिस्थितीत घोड शाखेला, मीना शाखा कालव्याला त्वरित पाणी लगेचच्या लगेच सुटलं पाहिजे. जर पाणी त्या ठिकाणी सुटलं नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. तुम्ही फेर मंत्र्यांकडे मागणी मांडा की घोड शाखेला आणि मीना शाखेला कुठल्याही परिस्थितीत पाणी सुटलं पाहिजे, नाही तर आम्हाला पुन्हा आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल. आणि माझी शेतकरी बांधवांना विनंती राहील का तुमच्या पाण्याकरता, आपल्या हक्काच्या पाण्याकरता आम्ही लढत राहू. तुम्ही सतत आमच्या पाठीमागे आहात, पुढे राहाल आणि आम्ही त्याच्यामध्ये मागे हटणार नाही, एवढं सांगतो. धन्यवाद.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक 9623233030.